वेश्या व्यवसाय प्रकरणी मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडून धडक कारवाई होत असताना दिसून आली. आता पुन्हा एकदा शहरात अशीच एक कारवाई करण्यात आली आहे. शहरातील सातारा परिसरात असलेल्या फ्लॅटमध्ये महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या दाम्पत्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. डीसीपी नवनीत कवंत यांच्या पथकाने ही कारवाई केली. शरद संजय साबळे, रोहिण शरद साबळे आणि माधुरी सुरेश थोरात अशी आरोपींची नावे आहेत. 5 महिलांची यामध्ये मुक्तता करण्यात आली आहे.
काल 18 फरवरीला मला एक गोपनीय सोर्समार्फत एक खबर मिळाली होती की सुधाकर नगर सातारा परिसरामध्ये वैश्य व्यवसाय चालू आहे. ते माहिती मिळाल्यानंतर मी माझी एक टीम फॉर्म केली होती आणि एक पंटर तिथे पाठवला होता आणि पंटर ॲज अ कस्टमर म्हणून जिथे माझे गोपनीय बातमीदारांनी मला सांगितले एक फ्लॅट आणि एक बंगलोवर हे वैश्य व्यवसाय चालू आहे, तिथे आम्ही एक पंटर पाठवला आणि शेवटी हा जो आमची रेड होती ती सक्सेसफुल झाली. त्यामध्ये आम्हाला 3 आरोपी सापडलेले आहे, शरद साबळे, रोहिणी शरद साबळे आणि मारुती सुरेश थोरात. एकूण 5 विक्टिम्स पीडिताला आम्ही रेस्क्यू केलेला आहे. ते 5 विक्टिम्स नाशिक शहरची एक होती, पुण्याची एक होती, नगरची 2 होती आणि छत्रपती संभाजीनगरची एक होती. काल सकाळी 19 तारीखला सकाळी 6 वाजताच्या जवळ हे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचा तपास आता सध्या सुरू आहे.